पुण्यातून धक्कादायक बातमी समोर येते. Pune पुन्हा हादरलेलं आहे. पुण्यात तरुणीवर सामूहिक बलात्कार केला गेलाय. तीन जणांनी तरुणीवर अत्याचार केलाय. दरम्यान या प्रकरणी आता पोलिसांचा तपास सुरू आहे. बोपदेव घाटामध्ये हा प्रकार घडलाय. तरुणी मित्रासोबत बोपदेव घाटात फिरायला गेली असता या तरुणीवर अत्याचार केला गेलाय.
एक जे आहे ते ग्राउंड सारखे आहे, तिथे जे आहे ते लोक नेहमी जातात हे वॉकिंग वगैरे करायला आणि अधूनमधून असं कपल जे आहे ते त्या ठिकाणी जातात. तर तसा गेले मध्ये जे आहे ते तीन लोकांना ते दिसले असेल आणि त्यांनी जे आहे ते हे गैरकृत्य केलेले आहे. जे आहे ते आता कॉन्शियस आहे, परंतु अजून ते ससूनला ऍडमिट आहे. त्यांचे स्टेटमेंट जे आहे ते आता घेण्यात आलेली आहे आणि आता स्टेटमेंटच्या आधारावर एफ आय आर दर्ज करण्याचा प्रोसेस चालू आहे.
तेच बोलतो, अशा पद्धतीच्या घटनेवर कठोर शासन व्हावं यासाठी आमचं महायुतीचं सरकार कटिबद्ध आहे. कुठल्याही गुन्हेगाराला मोकाट न सोडता, आता तुम्ही बदलापूरच्या घटना बघा, कुठल्याही राज्यामध्ये घटना घडली तर आमचं महायुतीचं सरकार, आमचं गृह मंत्रालय त्याच कडक पद्धतीने शासन देत आहे. म्हणून जिथे जिथे ह्या अशा पद्धतीच्या घटना घडलेल्या आहेत तिथे त्या गुन्हेगाराची कुठलीही दयामाया दाखवली जाणार नाही, एवढं विश्वासाने सांगतो.
कायदा नक्कीच आहे, कायद्याचा वचकही असला पाहिजे, पण विकृती जी आहे त्या विकृतीला आपण कायद्याने घाबरवू शकत नाही, त्याला आपण संस्कार आणि त्याला प्रबोधनाने आपल्याला बदलावं लागतं. तर कदाचित नवीन पिढी तयार करताना आपण काही गोष्टी, महिलांना आदर करणं, महिलांचा सन्मान करणं याचं जास्तीत जास्त इन्कल्केट केलं पाहिजे असं मला वाटतं. कायद्याचा धाक असलाच पाहिजे, तो आहेच आहे, पण विकृती आहे आणि वाढत चाललेली आहे.
आरोपींचे स्केच सुद्धा समोर आलेले आहेत. काय अपडेट आहे?
अ, जगदीश, खरं तर गेल्या काही दिवसांपासून सातत्याने अशा घटना ज्या आहेत त्या पुण्यामध्ये घडताना पाहायला मिळाल्या, परंतु काल रात्री जी घटना घडली त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्र हादरलेला आहे. तीन नराधमांनी जे आहे ते एकवीस वर्षीय मुलीचा गँग रेप म्हणजे सामूहिक अत्याचार जो आहे तो मुलीवरती केलेला आहे आणि पोलीस या आरोपींचा शोध घेत आहेत, परंतु त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचे कॅमेराज नसल्यामुळे पोलिसांना अनेक जे आहेत त्या अडचणीत होत्या. त्यामुळे त्या मुलीसोबत जो मित्र होता त्या मित्राच्या मदतीने आता जे आहे ते स्केच Pune पोलिसांनी दोन आरोपींचे पूर्ण केलेले पाहायला मिळतात आणि या दोन्ही आरोपींचे स्केच जे आहेत, चित्र जे आहेत ते प्रसारित करण्यात आलेले आहेत. Pune पोलिसांनी विविध माध्यमातून जे आहेत ते लोकांपर्यंत पोहोचवले आहेत. जर अशा प्रकारचे इसम जर आपल्या आजूबाजूला कुठे असतील किंवा आपल्या ओळखीचे असतील तर त्यांची त्वरित माहिती जी आहे ती Pune पोलिसांना कळवावी अशा प्रकारची माहिती Pune पोलिसांनी कोंढवा पोलिसांनी जी आहे ती केलेली पाहायला मिळते. कारण का घाट माथ्यावरती हा संपूर्ण प्रकार घडला आणि तिथूनच सासवडकडे जाणारा रस्ता वेगळा आहे. सासवडला जाता जाता आणखी दोन वेगवेगळे मार्ग तयार होतात. पुन्हा खाली आल्यानंतर कोंढव्यामध्ये तो संपूर्ण घाटमाथ्यावर येणारा रस्ता येतो, खडी मशीन चौकाकडे येतो, तिथून कात्रला देखील रस्ता जातो.
जी
त्यामुळे नेमकं हे कुठे गेले आरोपी याचा शोध घेणं पोलिसांसमोर मोठं आव्हान जे आहे ते सध्या बनलेलं पाहायला मिळते. आणि Pune पोलीस सध्याच्या घडीला अनेक विविध उपाययोजना राबवून या आरोपींचा शोध घेण्यासाठी प्रयत्न करतायत.
ठीक आहे जी रोहन, तुम्ही या घटनेवर लक्ष ठेवून राहाच.
जगदीश.
तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल.